नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला भरपूर फुले आले आणि गुलाबाला जास्तीत जास्त फुले, हे फुले येऊन गेल्याच्यानंतर त्याला नवीन ग्रोथ जर आपल्याला घ्यायची असेल तर काय केल्याच्यानंतर आपल्या गुलाबाला नवीन ग्रोथ येईल, फुले येतील, गुलाबाची वाढ होईल. यासाठी आपण आपल्या गुलाबावर काही कामे करावे लागतात आणि ते काय कामे करावे लागते ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असे छान छान गुलाबाला फ्लावर घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आत्ता मार्च एप्रिल चालू आहे आणि कडाक्याचे ऊन तपत आहे आणि हे ऊन आपण आपल्या गुलाबाच्या फुलाला जर लागले तर गुलाबाचे फुले पाने जळून जातात आणि आपल्या गुलाबाला आलेली फुले जास्त दिवस टिकत नाहीत. यासाठी आपण आपल्या गुलाबाचे जास्त दिवस फुले टिकण्यासाठी आपण आपले गुलाब सेमी शेडमध्ये ठेवा किंवा आपल्या गुलाबाला सकाळचे 3 ते 4 तासाचे ऊन लागेल किंवा संध्याकाळचे 3 ते 4 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा किंवा ग्रीन नेट आपल्या गुलाबावर लावा, म्हणजे आपले गुलाबाचे फुले जास्त दिवस टिकतील आणि गुलाबाचे फुले पाने करपून जाणार नाहीत. यासाठी आपण आपल्या गुलाबाला उन्हाळ्यात असे सावलीला आपले गुलाब ठेवले तर आपले गुलाब जास्त दिवस टिकतील आणि जास्त दिवस फुले टिकतील. गुलाबाचे फ्लावर, काही काही फ्लावर तर एक 8 दिवस, 4 दिवस, काही 15 दिवस, काही काही तर महिनाभर आपल्या गुलाबाला फ्लावर राहू शकतात. पण हे फ्लावर खराब होऊन बिया पण तयार करू शकतात, कारण ह्या बिया जर तयार केल्या तर गुलाबाची वाढ होत नाही. त्यामुळे आपण आपल्या गुलाबाला दुसरे फ्लावर किंवा दुसरा बहार घेण्यासाठी आपल्या गुलाबावरील फुले कट करून टाका. म्हणजे फूल कट करून टाकलेल्या जागेवरील 2-3 फुटवे येतील आणि आपले गुलाब चांगले फुटतील. त्याचे खराब झालेले पाने काही काढून टाका, फुले काढून टाका आणि खराब झालेले पाने फुले काढून टाकले तर गुलाब आपली वाढ सुरू करेल, सुरू करण्यास सुरुवात होईल आणि आपल्या गुलाबाची वाढ होण्यास सुरुवात होईल. नवनवीन फूट येईल, बेसल शूट्स पण येतील. यासाठी आपण आपल्या गुलाबाचे काही पाने, काही फुले, काही डायबॅक झालेल्या काड्या असतील तर त्या काड्या, छोटे छोटे फांद्या जास्त दाट झाले असतील तर त्या ठिकाणाहून अशा छोटी छोटी प्रोनिंग करा, म्हणजे आपल्या गुलाबाची चांगली वाढ होईल आणि दुसऱ्या वेळेस त्याला फुले येण्यास, त्याची नवीन वाढ सुरू होण्यास सुरुवात होईल. अशी गुलाबाची साफसफाई पूर्ण केल्याच्या नंतर आपण आपल्या गुलाबाच्या कुंडीची पण साफसफाई करायची आहे, कारण कुंडीत काही गवत असेल तर ते पण काढून टाका, पाला पाचोळा जर पडला असेल तर ते पण काढून टाका. आणि आपल्या गुलाबाच्या कुंडीची खुरपणी मात्र 15 दिवसातून एक वेळेस किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस आपल्या गुलाबाची कुंडीची साफसफाई करून खुरपणी करून घ्या, म्हणजे आपल्या गुलाबाच्या माती मोकळी राहील, मुळे खराब होणार नाहीत आणि गुलाबाची वाढ चांगली होण्यास सुरुवात होईल. आणि हे एवढे काम केल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये फर्टिलायझर द्यायचे आहे. ते कोणते फर्टिलायझर द्यायचे आहे ते मी पुढे सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि ते फर्टिलायझर देते वेळेस ही माती अशी एवढी ओली असली पाहिजे, जास्त ओलीही नसली पाहिजे आणि जास्त कोरडीही झालेली नसली पाहिजे. हे पहा, हे मिश्रण मी आज आपल्या गुलाबाला देणार आहे आणि ते मिश्रण काय आहे ते मी पुढे सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या गुलाबाला फॉस्फरस, पोटॅशियम आणि कॅल्शियम या तिन्हीची गरज लागते, त्यामुळे आपण आपल्या गुलाबाला हे NPK देणार आहे. नायट्रोजन, पोटॅशियम आणि फॉस्फरस ह्या तिन्ही घटक मिळून ह्या NPKमध्ये NPK 19-19 आहे हे, आणि ते मी लिक्विड फॉर्ममध्ये देत आहे. लिक्विड फॉर्ममध्ये दिले तर त्याचा चांगला असा फायदा होतो आपल्या प्लॅन्टला. आणि ते देते वेळेस आपण आपल्या कुंडीच्या हिशोबाने ते लिक्विड फर्टिलायझर द्या. आणि आपण मार्च एप्रिलमध्ये गुलाबाची कशी प्रोनिंग करतात तो पण मी व्हिडिओ पुढे शेअर करणार आहे, तो पण व्हिडिओ शेअर केल्याच्या नंतर जरूर पहा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.